महाराष्ट्र ही क्रांतीची, देशाला दिशा दाखवणारी तसंच मार्गदर्शक भूमी असून या भूमीनं धार्मिक कट्टरतेचा विरोध आणि समानतेचा विचार रुजवला आहे असं काँग्रेस नेत्या प्रियंका गांधी यांनी म्हटलंय. गेल्या काही वर्षात महाराष्ट्राची राजकीय परिस्थिती पाहता इथले सत्ताधारी ही शिकवण विसरले असल्याची टीकाही प्रियंका गांधी यांनी केली. शिर्डी इथे काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांच्यासह महाविकास आघाडीच्या उमेदवारांसाठी आयोजित प्रचारसभेत त्या बोलत होत्या. ज्या महाराष्ट्राचा देशाला अभिमान आहे तिथेच छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला आहे असं म्हणत त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि महायुतीवर निशाणा साधला. पंतप्रधान आणि अमित शहा यांनी व्यासपीठावरून जातनिहाय गणना करू आणि 50% आरक्षणाची सीमा रद्द करू हे जाहीर करावं असं आव्हानही त्यांनी दिलं.
चुनौती देती हूँ मोदी जी को, अमित शाह जी को, मैं चुनौती देती हूँ कि मंच पे खड़े होकर कह दें कि वो जाति जनगणना करवाएंगे. मंच पर खड़े होकर कह दें कि आरक्षण का जो 50% की जो सीमा है उसको हटा देंगे.
केंद्र सरकारची धोरणं आणि राज्य सरकारच्या कारभारामुळे जवळपास 10 लाख कोटींची गुंतवणूक बाहेरच्या राज्यात गेली असून रोजगाराच्या संधी बंद झाल्या आहेत असा आरोपही त्यांनी केला. यानंतर कोल्हापुरातही प्रियांका गांधी यांची प्रचारसभा झाली. महागाईच्या ओझ्याखाली जनतेला दाबून ठेवलेल्या सरकारनं निवडणुकीच्या तोंडावर महिलांसाठी 1500 रुपयांची योजना आणली अशी टीकाही प्रियांका गांधी यांनी यावेळी केली. या सरकारची आणि त्यांच्या नेत्यांची जनतेपासून नाळ तुटली असल्यामुळे जनतेच्या खऱ्या समस्या त्यांना माहीत नाहीत असा आरोपही प्रियांका गांधी यांनी यावेळी केला.